मी आमच्या मुलीला नातलगानीच नेलं, चल आजीकडं म्हणून. आजीला बरं वाटत नाही बघाय चल म्हणून घेऊन गेले. ते गावातच त्यांच्या गेले नाही, ते डायरेक्ट मुलीला घेऊन फरार झाले. मग त्यांच्या शेतमालकाची जीप होती, ती स्वतः जीपमध्ये त्यांचे नातलग सगळे बघायला आलेले होते. मग ते जावाई, लेक, बायको, लेक आणि शेतमालक आणि मुकदम घेऊन आले होते बघाय. मग घेऊन गेले. मग आम्ही पोलीस स्टेशनला गेलो. पोलीस स्टेशनला गेल्यावर मग तक्रार दिली, तक्रार घेतली नाही नेरकर साहेबांनी, नावं घेतली नाही, कुणाचीच नावं घेतली नाहीत, घेता येत नाही म्हणून घेतली नाहीत. वारंवार मी चकरा मारतो पोलीस स्टेशनला. पुन्हा नेरकर साहेबाची बदली झाली, तिथं कोळेकर साहेब आले. कोळेकर साहेब येऊन 3 महिने झाले, त्यांचाही कसलाच प्रतिसाद नाही. SP ऑफिसला सारखं चकरा मारतोय आणि पोलीस स्टेशनला बी, पण त्यांचा प्रतिसाद कसलाच नाही मला. आणि मग पुन्हा आता मी कलेक्टर ऑफिसला एक अर्ज दिला आहे आणि ह्या वारंवार चकरा मारून सध्या कोळेकर साहेब कसलाच प्रतिसाद देत नाही. मलाच उलट म्हणते तर येतील की 3 महिन्याने येतील, कुठं जाणार आहेत, मग पुन्हा बघू, मग असं म्हणून मला लावतात. त्या अर्थी मला वाटतंय कोळेकर साहेबाचं यांच्यात काहीतरी नातलग असावे असा मला संशय यायला आहे कोळेकर साहेबावर. आणि पोलीस प्रशासन काहीच करीना गेले, कुठलाच हे करीना. आणि पहिल्या नेरकर साहेबांनी माझं तेवढा खर्च केला की इकडं गाडी कर, तिकडं गाडी कर, डबल गाड्या करायला लावून खर्च केला पैशाचा माझा, पण कुठंच मेळ लागला नाही. तिथे गेलं की तिथले आता माझी मागणी आहे, पोलीस प्रशासन काहीच करीना, कलेक्टर साहेबांनी यांना काहीतरी धडा शिकवावा आणि माझी मुलगी मला आणून द्यावी.
काय मागणी काय आता?
त्यात पुन्हा वाशीचे पोलीस स्टेशनचे थोरात साहेब ते याच्यात सामील आहेत, त्यांचाही हात आहे त्यांना आरोपीला पळून जाण्यासाठी मदत ती बी करतात. त्यांना बी काही कलेक्टर साहेबांनी त्यांच्यावर बी काही हे करावा, निर्बंध लादावे की सगळे हे मिळूनच पोलीस प्रशासन त्यांनाच साथ द्यायला आरोपीला.
मुलगी किती वर्षाची आहे तुमची?
मुलगी माझी 17 वर्षाची आहे आणि हे म्हणते आता वय झाल्यास बघू येतील असं म्हणते ती. हे पोलीस प्रशासनच त्यांना जबाबदार आहे आणि त्यांना साथ देत आहे, मला नाही. आणि माझा खर्च भरपूर केला यांनी. आणि कलेक्टर साहेबांनी
आता निवेदन कोणाला कोणाला दिलं आणि कोणाला भेटलं?
आता SP मॅडमला जेवढे निवेदन दिलेले आहे ते सगळे जोडलेले आहेत कलेक्टर साहेबांनी अर्जाला आणि निवेदन दिले. आणि शेवट पर्याय यांच्या मोरीचा आता की आत्महत्या करण्याचा कलेक्टर ऑफिसच्या पुढे असं निवेदनात लिहिलेलं आहे.